और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मी पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. प्रभाग क्रमांक 13मधनं जनरलसाठी दिलीप थोरात, SCसाठी प्रशांत धांडे, महिला सर्वसाधारणसाठी प्रीती भोसले आणि OBCसाठी रवींद्र महाजन असं 13 नंबरचं पॅनल आहे. आम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल करतो आहे.
तुम्ही मतदारांना काय आवाहन करा?
मतदारामध्ये शहरात जो न झालेला विकास, शहराशी लागलेली वाट, 31 वर्षामध्ये न मिळालेल्या मूलभूत सुविधा, शहरामध्ये वाढलेलं प्रदूषण, घाणीचं साम्राज्य, अनेक प्रश्न आहेत जे 30 वर्षामध्ये सत्ताधारी सोडवू शकलेले नाही आहे. ते प्रश्न सोडवण्यासाठी ते आम्ही मत मागणार आहोत आणि आमचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून आणून ठाकरे बंधूंचा महापौर उल्हासनगरमध्ये कसा बसेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तुमच्याबरोबर जे पॅनल 13मध्ये कार्यरत असलेले प्रदीप गोडसे ते शिवसेनेत गेलेले आहेत, काय म्हणाल?
नाही, ते प्रदीप गोडसे शिवसेनेत गेले. काय असतं, सत्ताधाऱ्यांकडे अमाप धनशक्ती आहे. धनशक्तीच्या जोरावर त्यांनी त्यांना काहीतरी आमिष दिलं आणि त्या आमिष दिल्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत. त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु त्यांच्या विरोधात आम्ही आमचा पूर्ण पॅनल उतरवलेला आहे आणि आम्ही ताकदीनिशी प्रचार करून आमचा पॅनल कसा निवडून येईल याच्यासाठी प्रयत्न करू.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.